काय तर याला मारतो आणि त्याला मारतो आणि याला धौस टाकतो आणि त्याला टाकतो, अशाना राज्य चालत असतं काय? तू काय काढशील, तू दात काढून टाकतील लोक. हा, मी एकट्याच्या नाही, हे पुरी जनता आहे त्याच्या पाठीमागे. मी एकट्याच्या भरोश्यावर नाही बोलत. आता लोकांनी मोठ्याच्या मागं पळालो, आम्हाला खूप झपके बसले. मग आम्ही बदल व्हायसाठीच तर बोलून राहिलो एवढं ओरडून. आम्हीच त्याला संसदेत पाठवणार आहे.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये काय परिस्थिती तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये?
आमच्या आजपर्यंत कोणत्याच शेतकऱ्याला काही नाही, काहीच नाही.
हा?
त्यांना नगारा वाजूच नाही, ढोल त्याचा गुंडाळून ठेवू नये. हा, जे जे भाऊ बोलले असतील ते आम्हाला प्रत्येकाला मान्य. फक्त आम्हाला काय लागतं शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी. का हो, मी धंदारोडे आहे, मलाच काय देता, कशाला देता रे? अरे जेनी ते शोधा ना, ज्याला घरकुल नाही त्याला द्या ना. तीन तीन हा, धनवाड्याला देता, कशाला देता रे तुम्ही? हा? हे राज्य आहे काय? हा? हा, जे बोलले भाऊ ते सत्य बोलले. हा? म्हणजे सत्तेच्या भरोश्यावर गाजवतो का? हा? का तू सत्य देणार आहे? हा? काय तर फलानाला पगार दिली, अमक्याला दिली, नाही मतदान केलं तर काढून घेऊ. तू काय काढशील, तू दात काढून टाकतील लोक. हा, काय काढतो तू? अरे मराठी सारे कळकळून राहिले. हा, याची लाज वाटायला पाहिजे. काय तर याला मारतो आणि त्याला मारतो आणि याला धौस टाकतो आणि त्याला टाकतो, अशाना राज्य चालत असतं काय? अरे नम्रता लागती. हा? का कुठेही धौसा चालल्या?
बरं, आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले, याकडे कसं पाहता?
हम्म. हा, हा, त्यांच्याकडे आमचं पूर्ण अनुमोदन आहे.
जर आप- आपण पाहिलं तर असं बघितलं जातं की त्यांच्या पाठीमागे तरुणांचा प्रतिसाद आहे, पण तुमचा आता भरपूर वयस्कर आहे तुम्ही, तरी सुद्धा
हा, हा, पण आमचाही सुद्धा आहे.
मग मंगेश साबळे शेतकऱ्यांचा आवाज दिल्लीमध्ये पोहोचू शकतात का?
हा, का नाही पोहोचू शकणार? मी एकट्याच्या नाही, हे पुरी जनता आहे त्याच्या पाठीमागं. मी एकट्याच्या भरोश्यावर नाही बोलत. त्यांनी फक्त जगाच्या कल्याणासाठी काहीतरी केलं पाहिजे बा, की आपण उभे राहिलो तर आपलं नाव या जगात लौकिक झालं पाहिजे आणि नुसतं आपलंच घर मोठं नाही झालं पाहिजे असं नाही म्हणणं. तर मंगेश काळे बी काही दिव-, दिवस उभे राहिले, हा, कल्याण काळे काही दिवस उभे राहिले, आणि रावसाहेब पाटील तर अजून उभेच आहे, ते तर कधी झोपेलच नाही. हा, हा, झोपेलच नाही. हा, तर आम्हाला यशापेक्षा आम्हाला लहान लहान आवडतो, मोठा नाही आवडत. आता लोकांनी मोठ्याच्या मागं पळालो, आम्हाला खूप झपके बसली.
तर त्याला आम्हीच पाठवणार आहे,
संसदेत म्हटलं मी, संसदेत.
आम्हीच त्याला संसदेत पाठवणार आहे. हा, आणि त्याला पाठवल्यावर आणि ते ज्या वेळेस वापिस येतील त्यावेळेस आम्ही विचारू, भाऊ कसं कसं झालं, काय काय करता काय काय नाही. पण आधी आम्हाला तिथं पाठवणार त्याला, मग नंतर विचारू. हा, आधीच कसं काय विचारू, त्याला आम्हाला अगोदर तिथं पोच करणं आणि नंतर मग ते वापिस झाले विजयीचा झेंडा हातात घेऊन, मग त्यावेळेस आम्ही साई उभे राहू. आणि आता दादा तुम्हाला मोकळी की काय करायचं आणि कसं करायचं. तर
बरं, शेतकऱ्यांच्या कशा पद्धतीच्या अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या?
अहो शेतकऱ्याच्या अडचण जर विचारसाल ना तुम्ही तर लगेच डोकंच दुखून जातं. मग खोटं नाही, मी शेतकरीच आहे, इमानदार ना शेतकरी. हा, हे मनगट तुटून गेले आमचे रात्रंदिवस काम करता करता. हा. हे म्हणते या लोकांना पेट्या द्यायला, याला पगार द्यायला, याचा कोणता मळा पिकला बघ दाखवा बरं मध्ये एखाद्याला. नाही कोणता मळा पिकला याचा, आणि तो आणून देऊन लावला घस. हा
शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव भेटत नाही.
हा, अजून सोडून झालं घरात म्हणजे ते भेटेल का वा? तिकडची आई सरली ना की मग इकडून सनी तर लोक आधी आधी जमा करून गेल दोन पैसे ना, हा मग झाला मग तीन रुपये भाव. हम्म. आणि ते आमचंच घेतं ना, आम्हालाच म्हणतं आम्ही दिलं.
मग या गोष्टीमध्ये बदल व्हायला पाहिजे असं वाटत नाही का?
मग आम्ही बदल व्हायसाठीच तर बोलून आलो एवढं ओरडून.
बदल होईल का?
हा, मग आता अंतकरणापासून आहे बा, पण जगाचं अंतकरण कमी शोधू शकत नाही.
चोवीस ला बदल होईल का?
तुम्ही आशीर्वाद दिले की होते बाबा.
वा, धन्यवाद.